या जन्माशी जोड जोडली मनुष्य देहायशी, महालाभाची उत्तम राशी, जेणे सर्व सुखाशी पात्र होईजे. दिली इंद्रिय हातपाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडशी नारायण, नाशे जीवपन भवरोग. तिळे तिळे पुण्य साचा पडे, तरी हे बहुता जन्मी जोडे, नाम तुझे वाचेशी आतुडे, समागम घडे संताचा. ऐशी पावविलो ठाई, आता मी काय हो उतराई, एवढा जीव ठेवीन पायी, तू माझी आई पांडुरंगे. फेडिला डोळियाचा कवळ, धुतला गुणदोषाचा मळ, लावणी स्तनी केलो शीतळ, निजविलो बाळ निजस्थानी. नाही आनंदाशी जोडा, सांगता गोष्टी लागती गोडा, आलाशी आकारा मुच्या चाडा, तुका म्हणे भिडा भावा भक्तीची या. बरवी झाली आलो या जन्माशी. या जगद्गुरु तुकोबारायांच्या नाट प्रकरणाचा आपण कार्तिकी वारीच्या निमित्तानं चिंतन करत आहोत. आज आपण कुर्मदासाच्या मंदिरात आहेत, श्री संत कुर्मदास. मला वाटतं इथं थोडा विरोधाभास आहे. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की जोड जोडली मनुष्य देहा ऐशी, महालाभाची उत्तम राशी, जेणे सर्व सुखाशी पात्र होईजे. इथं तुकोबाराय म्हणतात की मनुष्य देह मिळाला, नुसता मनुष्य देह नाही मिळाला, तर काय दिलं आपल्याला? दिली इंद्रिय हातपाय कान. मला वाटतं त्याच्यात कुर्मदासांचा जर आपण विचार केला तर कुर्मदासाला हातही नव्हते आणि पाय नव्हते. मला वाटतं मानवी जीवनामध्ये मनुष्यानं कशाला बलवान बनावं? मानवी जीवनामध्ये मनुष्यानं इच्छेला बलवान बनावं. दोन भाग आहेत त्याच्यामध्ये. इच्छा जर विषयामध्ये बलवान बनली तर पुन्हा पुन्हा जन्म घेणे लागे, आणि इच्छा जर परमार्थात बलवान बनली तर मग देह जावो अथवा राहो. कारण संत कुर्मदासांचं जीवनचरित्र असं सांगतं की आईच्या सोबत ज्या वेळेला कीर्तनाला गेले आणि मनुष्य जीवनाचं सार्थक त्यांना सांगण्यात आलं की पंढरीशी जारे आल्यानो संसारा. महाराज त्यांच्या डोळ्यावर त्यांच्या मनावर एवढा परिणाम झाला. संत भानुदास महाराजांचं कीर्तन होतं. अरे मी तर कधीच जाऊ शकत नाही पंढरपूरला, मला हातही नाहीत आणि मला पाय नाहीत. मी कधी अनेक वेळेला हे उदाहरण देत असतो की पंढरपूरला पायी जाण्यासाठी आपल्याला काय लागतात? पंढरपूरला पायी जाण्यासाठी काय लागतात? पाय लागतात. मग आपल्याला असं समीकरण जोडता येईल, ज्याला पाय आहेत ते कुठे जातात? मला इच्छा लागते हे मला सांगायचं. पाय माध्यम येत नाही असं नाही. पंढरपूरला जाण्यासाठी पाय नावाचं माध्यम आहे, पण आपल्या संत चरित्रात हा अपवाद आहे की कदाचित तुम्हाला पाय जरी नसतील तर तुमची काय बलवान पाहिजे? इच्छा बलवान पाहिजे. मला इच्छा जर बलवान असेल ना तर संत कुर्मदासाचं उदाहरण आहे महाराज की तिथं त्यांना हातही नव्हते आणि पाय नव्हते, पण त्यांनी पंढरपूरला जाण्याची काय केली? इच्छा केली. नव्हे इच्छेला, इच्छा तर सगळ्यालाच होते महाराज, पण ती इच्छा रूपांतरित होत नाही. ज्या वेळेला इच्छा कार्यामध्ये रूपांतरित होते ना, त्या वेळेला त्या इच्छेला पूरक असणारे जे गुण असतात ना ते हळूहळू वाढतात. इच्छेला दुसरा असणारा पूरक गुण आहे, त्याचं नाव आहे निश्चय. कारण आपली झालेली इच्छा कुठे गेली पाहिजे? निश्चयापर्यंत गेली पाहिजे. आणि एकदा निश्चय तयार झाला ना तर तो निश्चय कुठपर्यंत गेला पाहिजे? त्याच्या अगोदरची एक पायरी आहे, बरोबर आहे, ध्येय चालल आपल्याला, पण निश्चय निष्ठेमध्ये परिवर्तित झाला पाहिजे. एकदा तुम्ही निश्चय केला ना, आता तुमची काय तयार झाली? निष्ठा बनली. आणि मग तुम्ही निश्चय केल्यावर कोणीतरी सांगितलं की नाही म्हणे अमुक अमुक एखादी एक गोष्ट आली आणि तुम्हाला या लग्नाला थांबावंच लागतं. त्यानं सांगितलं माझी आता आता काय तयार झाली? आता निष्ठा तयार झाली महाराज. त्यानं सांगितलं नाही आता मी थांबणं शक्य नाही, कारण ज्या वेळेला तिथं निष्ठा तयार होते ना मग ती ध्येयाकडे घेऊन जाते. भावा ज्या वेळेला तुम्ही परमार्थ करतात ना मग इथं इच्छा तिथूनच बदलल्या ना. तुमच्या ठिकाणी सात्विक भाव असेल तर मग इकडचं ध्येय तयार होईल, आणि भाव जर राजेशी असेल तर इकडचं ध्येय तयार होईल, तिथेही निष्ठाच लागते. हे सगळे गुण संसारातही वापरता येतात आणि परमार्थातही वापरता येतात, फक्त कोणत्या गुणाला धरून येत ते. सत्वगुणाला धरून असले की परमार्थ, रजोगुणाला धरून असले की संसार, आणि तमोगुणाला धरून असले की दुराचार.
सगळे गुण इथंच आहेत, फक्त त्यानं आधिक्य कशाचं धरलंय हे महत्वाचं आहे मला. हा, त्याच्या गुणाची केलेली संगती. रावणाकडे इच्छा होती, रावणाकडं ध्येय होतं, रावणाकडं निष्ठा होतं, पण काय ध्येय होतं? समुद्राचं पाणी काय करेल? गोड करेल. समुद्रा स्वर्गाला काय करेल? ध्येय होते पण प्रापंचिक होते. महाराज संताचे ध्येय होते. जगद्गुरु तुकोबारायांच्या बाबतीमध्ये असं वर्णन आलेलं नाही, पण मौखिक वर्णन आहे महाराज. असं त्याला पुरावा आहे असं नाही, पण मोठ्याच्या मुखातून आलेलं वर्णन आहे. त्याच्यातून ध्येय घ्यायचं आणि निष्ठा घ्यायची आपल्याला. जगद्गुरु तुकोबाराय ज्या वेळेला वैकुंठ गमनासाठी निघाले आणि त्यांनी सांगितलं मज लागी श्रीरंग बोलावितो, त्यावेळेला त्यांनी जिजाबाईला विचारलं तुला वैकुंठाला यायचं का? तिनं सांगितलं वापस कधी यायचं? तुकाराम महाराज म्हणले आता नाही येणे जाणे, सहज बोलणे बोलणे खुंटले बोलणे, आता परत येता येणार नाही. तिनं सांगितलं नाही म्हणे माझी तर म्हैस यायला आली, मी तुमच्या बरोबर येऊ शकत नाही. का? कारण पुढच्या ज्या गोष्टी त्या तयार झाल्या नाही. इथं आपला कालचं चिंतन चालू होतं, दिली इंद्रिय हातपाय कान, सगळ्याला दिलेत महाराज, कोणाला दिले नाही. मग आपण कशात कमी पडलो? आपण कुठंतरी इच्छेत कमी पडलोत, निश्चयात कमी पडलोत, निष्ठेत कमी पडलोत आणि ध्येयात कमी पडलो. म्हणून एका एका स्थितीमध्ये आता या सगळ्यासाठी परत कशाची गरज आहे? या सगळ्यासाठी परत सत्वगुणाची गरज आहे, या सगळ्यासाठी भावनेची गरज आहे. कारण आपण परमार्थ जरी करत असलो तर आपला परमार्थ गुणात्मक दृष्ट्या सत्वगुणी बनतोय का हे खूप महत्वाचं आहे. कारण तो जर सत्वगुणी बनला नाही तर तो परमार्थ फक्त परमार्थ वाटतो महाराज. तो बाह्यांगानं तुका म्हणे नको भरपंग देवा, घ्यावी माझी सेवा भाव शुद्ध. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांचा हा प्रसंग आहे महाराज. त्या असताना कुर्मदासानं मला वाटतं तुम्ही जर भावनेनं देवाकडे चाललात ना, तुम्ही जर भावनेनं देवाकडे चाललात आणि ज्या माध्यमातून चाललात, ऐका जरा, ज्या माध्यमातून चाललात ते माध्यम जर कमकुवत पडलं तर नक्की देव तुमच्याकडे आल्याशिवाय राहणार नाही. हे कुर्मदासाचं जिवंत उदाहरण. ज्या देहाच्या माध्यमातून ते देवाकडे चालले, परंतु तो देह देह होता महाराज, त्यालाही काही मर्यादा होत्या. इथपर्यंत आले ते, लऊळपर्यंत आले आणि इथं इतके गलित गात्र बनले, इतके गलित गात्र बनले की त्यांनी जाणाऱ्या येणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याला सांगितलं की बाबा तुम्ही आता पंढरीला चाललात ना, एक माझ्यासाठी एवढं काम करा, तुम्ही तर दर्शन घ्याच, पण आणखी एकदा दर्शन घ्या आणि ते माझं घ्या, कारण मी आता नाही येऊ शकत. महाराज खरा परमार्थिक देवाला आरोपीच्या पिंजऱ्यात कधीच उभा करत नाही.
खोटे परमार्थिक एक वारी केली आणि काही बिघडले की म्हणतात काय देव आहे म्हणे, मी कार्तिक वारीला गेलो माग म्हैस मेली. अरे म्हैस तो गेला नसता तरी म्हैस त्याच दिवशी मरणार होती, त्याचा वारीचा संबंध जोडतो कशाला? म्हणजे आम्ही सामान्य ज्या वेळेला स्थिती असते ना, पुण्यस्य फलमिच्छन्ति, आपण पुण्याच्या फलाची अधिक इच्छा करतो. महाराज परमार्थाचं फल हे पुण्य आहे, परमार्थाचं फल हे पुण्य आहे, परमार्थाचं फल हे पदार्थ नाही. आपण परमार्थाचं फल पुण्य मानतो का पदार्थ मानतो? पदार्थ.
पदार्थ पदार्थ.
हा, पदार्थ शब्दाचा अर्थ हा नाही म्हणायचा मला, पंक्तीचा नाही म्हणायचा.
नाही नाही नाही, म्हणजे आपल्याला अपेक्षा अपेक्षा वाढते तर
हा हा, म्हणजे आपली सहज अपेक्षा असते की आता देवा मी वारी केली, माझ्या विहिरीला चांगलं काय लागू दे, म्हणजे पदार्थ आला.
काहीतरी पाणी लागून
पदार्थात सगळ्या गोष्टी घ्या, तुमची एखादी भौतिक जीवनातली मनोकामना त्याच्यामध्ये येते. आणि मग काय होतं माहितीये का, काय असतं, एखादा माणूस जर म्हणला किंवा एक बँकेचं उदाहरण घेतो, बँकेत पैसे बँक मागितल्यावर देते का नाही मागितल्यावर देते? मी मागितलं जमा आहेत म्हणूनच विचारलं.
हत्यार तर असल्याशिवाय मिळणार
खात्यावर, हा खात्यावर तर असल्याशिवाय मिळणार नाही, पण मागितल्यावर देते का नाही मागितल्यावर?
नाही.
नाही मागितल्यावर नाही देत महाराज ते. बरं, नाही मागितल्यावर देत नाही, ती पैसे बँक खाते का तसेच ठेवते? तसेच ठेवते. तसेच ठेवते का वाढवते? बस पुण्य असायचे महाराज. पुण्य मागू नका देवाला, कुठं जाणार नाही.
तिथंच वाढत राहील ते.
हा, तिळे तिळे पुण्य साचा पडे, आपलं तिसरं चरण आहे. आज आपल्याला तिसऱ्या चरणाचं उदाहरण घ्यायचं होतं, पण आमच्या कृष्णामुळेनी सांगितलं की दादा आज कुर्मदासाचं वर्णन घ्या. आणि योगायोगानं आपल्या दिले इंद्रिय हातपाय कान त्याच्यात विषय येत होता, म्हणून ज्याचे गावी करावा वास त्याचे नसावे उदास, या न्यायानं तिथलंही चिंतन व्हावं आणि ते करायलाच पाहिजे महाराज. म्हणून तिळे तिळे पुण्य साचा पडे तरी हे बहुता जन्मी जोडे. कारण एखादी गोष्ट संग्रहित झाली की ती दीर्घकाल आपल्या कामी येते. आपलं झालेलं पुण्य आहे ते असंच पद्धतीनं साचू द्यावं ही संत कुर्मदासांच्या चरणी प्रार्थना करू. पांडुरंगाला सांगू की आमच्याकडे जे साचलेलं पुण्य आहे ना, त्या पुण्याला आम्हाला पुढच्या वर्षी परत वारीला येऊ दे. वारी चुको नेदी हरी, एवढीच भगवंताकडे प्रार्थना करून झालेली सेवा सर्व वारकऱ्यांना धन्यवाद देऊन संत कुर्मदासांच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्णविराम. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठला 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 विठ्ठला. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.